नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सर्वांना स्वातीस रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अस्सल खानदेशी चवदार मसाला पाटोळी. मसाला पाटोळी बघण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य पुढील प्रमाणे. पण सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग आज आपण बघणार आहोत मसालेदार रस्सा पाटोळी. मसालेदार रस्सा पाटोळी बनवण्यासाठी आपल्याला लागणारे पतला कट केलेला कांदा, खोबरं, अद्रक, लसूण, जिरं आणि लसूणची पेस्ट, गरम मसाला, हळद, चटणी आणि कोथिंबीर. सर्वप्रथम आपण आता हे कांदे हे भाजून घेणार आहोत. कांदे आणि खोबरं भाजून घ्यायचं आहे. रस्सा पाटोळीसाठी आपल्याला पहिले कांदे भाजून घ्यावे लागणार आहे. तवा हा गरम झालेला आहे. आपण थोडं तेल टाकून कांदे हे लालसर फ्राय करून घेऊया. गॅसची फ्लेम ही वाढवलेली आहे. कांदे चांगले भाजून घेऊया आपण. लालसर करून घेऊया. या भाजीला काळ्या मसाल्याची पाटोळ्यांची भाजी असंही म्हणतात. कांदे असे काळपट भाजल्याने कांद्यांमधला रस हा चालला जातो आणि कांदे असे काळपट आल्यामुळे आपल्या भाजीला चवही छान येते. आपले कांदे भाजले गेलेले, आपण आता हे कांदे काढून घेऊ आणि खोबरं भाजायला घेऊ. खोबरं भाजण्यासाठी थोडं तेल टाकून घेऊया. खोबरं हे मंद आचेवर भाजायचं आहे. तवा खूप तपलेला होता म्हणून मी गॅस आता बंद करून दिला आहे, कारण आपलं खोबरं हे जळून जाईल म्हणून. खोबऱ्याला लालसर भाजायचं आहे. जास्त खोबरं जळालं की ती भाजी खायला कडवट लागते. गॅस पुन्हा चालू करू आपण, कमी ठेवू, मंद आचेवर त्याला परतवू.
खोबरं झालेलं आहे, आता आपण खोबरं काढून घेऊया. खोबरं, अद्रक, लसूण आणि कांदा हे सगळं मिक्सरमधनं एकदा ग्राइंड करून घ्यायचं आहे. गॅस ऑन करून आपण कढई तापवायला ठेवलेली आहे. तेल टाकते. तेल आपलं तपलेलं आहे. मिक्सरमधनं हा मसाला मी ग्राइंड करून घेतला होता, आता हा याच्यात टाकते. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मसाला छान फ्राय झालेला आहे. आपला मसाला हा असा रवाळा दिसतोय. आपण आता याच्यात चटणी, हळद मसाला मी चवीनुसार घेतलेला आहे, तुम्ही चवीनुसार घेऊ शकता. गरम मसाला वापरला आहे मी यासाठी. आपण या भाजीत आता गरम पाणी टाकणार आहोत. गरम पाणी टाकल्याने भाजीला तेल खूप सुटतं.
तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. भाजीला चांगली उकळी येईपर्यंत आपण पाटोळ्यांचं पीठ भिजवून घेऊया. मीठ तर मी आधीच टाकलं होतं मसाल्यामध्ये, आता याच्यावरून कोथिंबीर टाकून घेते. भाजी छान होईपर्यंत, तिला तेल सुटेपर्यंत आपण पाटोळ्यांचं पीठ भिजवून घेऊया. पाटोळी कशी बनवायची ते दाखवते. चला तर मग आता आपली भाजी होईपर्यंत आपण पाटोळ्यांचं पीठ मळून घेऊया. पीठ मळण्यासाठी आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे एक वाटी. त्याच्यामध्ये आपण ही जिरा आणि लसूणची पेस्ट टाकायची आहे, थोडी हळद, थोडी चटणी, कोथिंबीर आणि मीठ. हे आधी हाताने मिक्स करून घेऊया छान. याला मळून घेऊ. आपलं पाटोळ्यांचं पीठ भिजून रेडी झालं आहे. आपण आता हे पीठ गव्हाचं पीठ लावून लाटून घेऊया. डाळीच्या पिठाला गव्हाचं पीठ लावल्याने ती अशी आजूबाजूला पाटोळी चिरत नाही. चला मी तुम्हाला लाटून दाखवते. पाटोळ्यांचं पीठ हे लाटून आपलं रेडी झालेलं आहे. आपण आता त्याला पाटोळ्यांच्या साईजने कापून घेऊया.
आपली पाटोळी रेडी झालेली आहे. आपण आता ती भाजीमध्ये टाकूया. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या भाजीला उकळी आलेली आहे. आता आपण त्याच्यात पाटोळ्या टाकणार आहोत. भाजीला उकळी आल्यावर पाटोळ्या टाकल्याने त्या पाटोळ्या एकमेकांना चिटकत नाही आणि तुम्ही अशाच भाजीमध्ये जर पाटोळ्या टाकून दिल्या थंड, ती जर उकळी नसेल आली तिला, तर त्या पाटोळ्या चिटकून जातात. मंद आचेवर या पाटोळ्या शिजू द्यायच्या आहे. वरून परत एकदा आपण कोथिंबीर टाकूया. 10 मिनिटं आपण झाकण ठेवून घेऊया भाजीला, जेणेकरून आपल्या पाटोळ्या लवकर शिजतील. हे बघू शकता किती छान आपली भाजी झालेली आहे. पाटोळी शिजलेली आहे, छान तर्री आलेली आहे भाजीला. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी स्वातीज रेसिपीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खुश राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि खात राहा.